ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यासोबतच कवठे धांदरफळ येथील निवृत्ती रखमा घुले यांच्या दोन गायी वीज पडून मृत पावल्या आहेत. त्यामुळे या कुटुंबियांचं मोठं नुकसान झालं. या सर्व नुकसानग्रस्तांचे तातडीनं पंचनामे करून त्वरित मदत द्यावी अशी आग्रही मागणी संगमनेर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केली आहे. त्यासोबतच परिसरामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी देखील त्यांनी केली आहे. कवठे धांदरफळ येथील निवृत्ती रखमा घुले यांच्या दोन गायी वीज पडून मृत्यू पावल्या आहेत. त्यानंतर तातडीनं आज डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी घुले कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील घुले तसेच प्राजक्ता घुले आदींसह शासकीय अधिकारी आणि गावामधील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सौ सुनंदा घुले, निवृत्ती घुले आदींसह परिवारामधील सर्वांशी संवाद साधून डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी त्यांचं सांत्वन केलं आणि सोबतच परिसरामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी देखील केली आहे. शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.